नागपूरच्या हुडकेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील नीलगगन अपार्टमेंटमध्ये गेल्या दोन दिवसांपासून चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. रात्रीच्या वेळी काही तरुण चोर अपार्टमेंटमध्ये परिसरात फिरताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. चोरांनी एका घराचे कुलूप तोडण्याचाही प्रयत्न केला, मात्र ताळ न तुटल्याने घराबाहेर ठेवलेले महागडे बूट उचलून ते पसार झाले. अपार्टमेंटमधील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे.
असलेल्या नीलगगन अपार्टमेंटमध्ये दोन दिवसांपासून काही संशयित तरुण चोरट्यांनी रहिवाशांना हैराण केलंय. रहिवाशांच्या म्हणण्यानुसार हे आरोपी वयवर्ष वीस ते पंचवीस दरम्यानचे असून रात्री उशिरा अपार्टमेंटमध्ये फिरताना दिसले. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये हे आरोपी स्पष्टपणे दिसत आहेत. चोरट्यांनी अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या सारिका चव्हाण यांच्या घराचे कुलूप तोडण्याचा प्रयत्न केला, मात्र घरात कुणी नसल्याने आणि घराचे टाळ न तुटल्याने चोरीचा प्रयत्न अपयशी ठरला. यानंतर आरोपींनी घराबाहेर ठेवलेले महागडे बूट चोरून पसार झाले. या घटनेमुळे अपार्टमेंटमधील रहिवाशांमध्ये भीती आणि असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. रहिवाशांनी पोलिसांना त्वरित माहिती दिली असून हुडकेश्वर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध सुरू केलाय. रात्रीच्या वेळी या परिसरात गस्त वाढवण्याची मागणी रहिवाशांनी केली असून पोलिसांनी लवकरच आरोपींना अटक करण्याचं आश्वासन दिलंय.
मी नीलगगन अपा माझं नाव अंजली गुरुदास पाटील आहे. मी नीलगगन अपार्टमेंट एकमध्ये गेल्या पाच वर्षापासून राहत आहे. मा मागील दोन दिवसामध्ये म्हणजे तारीख चोवीस दहा पंचवीस आणि पंचवीस दहा पंचवीस दोन दिवस सतत वय वीस ते एकवीस वर्षाचे मुलं इथे चोरी करायला येत आहे, घरफोडी करण्याचा प्रयत्न करत आहेत. सेकंड फ्लोअरला रा राहणाऱ्या सरिता चव्हाण यांच्या घरी त्यांनी घरफोडी करण्याचा प्रयत्न केला आहे आणि ते करत असताना ते घराच्या बाकीच्या लोकांच्या घराचे बाहेरचे कड्या लावून ठेवतात, चपला जोडे वगैरे सुद्धा ते चोरून नेतात. आणि तरी पण इथल्या समितीचं याकडे काही लक्ष नाही आहे, सिरियसली ते घेत नाही आहेत. आम्ही एक महिन्याच्या आधी जी मीटिंग झाली होती त्याच्यामध्ये आम्ही म्हटलं होतं की चौकीदार ठेवा म्हणून, पण त्यांचं हे आहे की चौकीदार कशाला पाहिजे, सॅल्यूट मारायला पाहिजे का? इथले अध्यक्ष आणि सचिव आहेत ते या भाषेमध्ये वक्तव्य करतात आणि टाळून देतात. त्यामुळे पोलिसांनी याच्याकडे खूप सिरियसली लक्ष द्यावं एवढी आमची विनंती आहे पोलीस डिपार्टमेंटकडे.